आए हैं मेरे पारस बाबा तेरे दीवाने आए हैं। अरे मेरे पारस बाबा तेरे दीवाने आए हैं। अरे केसरिया केसरिया आज हमारो रंग केसरिया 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 आज हमारो रंग केसरिया। हम केसरिया तुम केसरिया, हम केसरिया तुम केसरिया, शिरपुर गांव के सब केसरिया, शिरपुर नगरी के सब केसरिया, केसरिया केसरिया आज हमारो रंग केसरिया, केसरिया केसरिया आज हमारो रंग केसरिया। कोई जयकारा गुरुदेव।
थोडं थोडं अजून थोडं कमी आहे हा. जरा भक्ती हळूहळू वाढायला लागल्या. कसे आहे हा? आता दुसरं नंतर आठ दिवसात कसं असतं माहिती काय, आता काही लोकांची उपवास असणार, एकासन असणार, त्यांची हळूहळू शक्ती कमी होणार. इथं दशलक्षणमध्ये वाढत नसतं, इथं कमी होत असतं. हा हा वाढणार शंभर टक्के, चांगली गोष्ट आहे. काय भगवंतांच्या दरबारामध्ये नृत्य केला, भगवंतांच्या दरबारामध्ये नृत्य केला तर पुण्य प्रकृतीचा बंध होऊ शकतो आणि कर्मक्षय पण होऊ शकतो. आणि कुणाच्या तरी लग्नात नृत्य केला तर पाप प्रकृतीचा बंध होतो. कारण इथं मर्यादेमध्ये राहून तुम्ही भक्ती करत असता, त्या भगवंतांच्या प्रती श्रद्धा असते म्हणून. आणि लग्नामध्ये नृत्य करणं हे मर्यादा भंग आहे. वास्तविक जैन कुलामध्ये कधीही आपण एवढ्या उच्च कुलामध्ये जन्माला आलेलो आहोत, कुणाच्याही लग्नामध्ये कधी नृत्य करता कामा नये. उच्च कुलाचं हे लक्षण नाही. इथं करणं, भक्ती करणं, नृत्य करणं हे उच्च कुलाचं लक्षण आहे, कारण इथं पुण्य प्रकृतीची बंद होते. हा चलो, जो भव्य श्रद्धा भक्ति से नवदेवता पूजा करे, सब सब अमंग सब अमंगल दोष हर सुख शांति में झूला करे. नवनिधि अतुल भंडार ले फिर मोक्ष सुख भी पावते. सुख सिंधु मोग सुख सिंधु में वो मग्न फिर या पर कभी ने आवते. पुष्पांजलि क्षिपेत. अर्घ्यावली विद्यमान वीस तीर्थंकरांना अर्घ्य सीमंधरादी. जलफल आठ दर्भ अर्घ करो प्रीति धरी गई, गणधर इंद्र नौते ते पूर्ण करी गए. जानत सेवक जान के, जानत जानत सेवक जान के वो जगते देव निकार. सीमंधर जिन आदि सम बीस विजय मजार. श्री जिन राज हो तारण तरण जार, भवतार हो महाराज. ओम ह्रीं श्री सीमंधराज विद्यमान विंशति तीर्थंकरोभ्यो मम अनर्घ प्राप्तियो अर्घ्यं निरूपामि अर्घ्यावली काढायचं आहे, अर्घ्यावलीमधली आरती चालू आहे आता. पान नंबर माझ्याकडचं आहे ते अडुसष्ट आहे. तुमच्याकडे कुठल्या कुठल्या मध्ये आहे बघा. सदुसष्ट मध्ये आहे, अडुसष्ट मध्ये आहे बघा. हा, चोवीस तीर्थंकरांना आहे.
जल फल आठो शुचि सार ताको अर्घ करो, तुमको अर्को अवतार भव तरि मोक्ष भरो. चौबीसों चीज नंद अनंत सही, पर सर्व बंद पावन मोक्ष वही. चौबीसों श्री जिनचंद आनंद कंद सही, पद तीजत हरख भव बंद।